पेठ वडगावमधील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन आणि ज्युनियर कॉलेज तसंच दिशा इंग्लिश मीडियम स्कूल या प्रशालेच्या सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अनोखा उपक्रम राबवला. 25 नोव्हेंबर ते 1 डिसेंबरला या 7 दिवसात शिवचरित्र पारायण करून अनोखा विश्वविक्रम रचण्यात आला. एकाच वेळी 1500 पेक्षा अधिक लोकांनी शिवचरित्राचं पारायण करण्याचा विश्वविक्रम प्रथमच नोंदवला गेला.
पेठवडगावमधील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन आणि ज्युनियर कॉलेज तसंच दिशा इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी शिवचरित्र पारायणाचा 7 दिवसाचा उपक्रम राबवला. सुमारे 1500 पेक्षा अधिक लोकांनी एकाच वेळी शिवचरित्राचं पारायण करून विश्वविक्रम केला. त्यासाठी ग्लोबल बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशियन पॅसिफिक बुक ऑफ रेकॉर्डचे निरीक्षक प्राध्यापक डॉक्टर महेश कदम यांनी पूर्णवेळ उपस्थित राहून पारायण सोहळ्याचं निरीक्षण केलं. प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष आणि मुख्याध्यापक राजेंद्र माने यांच्या संकल्पनेतून झालेल्या या पारायण सोहळ्याची सांगता आमदार विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. या पारायण सोहळ्यात शिवचरित्र ग्रंथाच्या एकूण 502 पानांचं वाचन केल्याचं तसंच या पारायणासाठी एकूण 1503 जणांचा सहभाग नोंद झाल्याचं महेश कदम यांनी जाहीर केलं. आमदार विनय कोरे आणि निरीक्षक महेश कदम यांच्या हस्ते मुख्याध्यापक राजेंद्र माने यांना प्रमाणपत्र आणि ट्रॉफी प्रदान करण्यात आली. यावेळी गोकुळचे संचालक सुजित मिणचेकर, शिक्षक नेते खंडेराव जगदाळे, प्रदीप दरवान, सुवर्णा माने, बापूसो माने, अविनाश दरवान, कुमार दरवान, सचिन चौगुले यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.